अंगणवाडी केंद्र जिल्हा परिषदेमध्ये विलीन होणार, म्हणजेच जिल्हा जिल्हा परिषदेला जोडल्या जाणार, अशा प्रकारचा शासन निर्णय आलेला आहे. तुम्हाला माहीतच असेल की काही महिन्यापासून ही जी वार्ता आहे किंवा ही जी बातमी आहे ही वाऱ्यासारखं सर्वत्र सोशल मीडियावर पसरत आहे आणि त्यामधूनच आता मदतनीसांना याचा एक प्रकारचा धोकासुद्धा निर्माण झालेला आहे. त्यांच्या मनामध्ये एक शंकासुद्धा येत आहे, प्रश्न त्यांना उपस्थित होत आहेत की नेमकं अंगणवाड्या ह्या जिल्हा परिषदेला जोडल्या जाणार, म्हणजेच की जिल्हा परिषद शाळेमध्ये विलीन होणार आहेत, तर मग आता आमचं काय होणार आहे, आम्हाला कामावरून कमी करण्यात येणार आहे का, किंवा मग आम्हाला दुसरीकडे दु कुठे दुसरी नोकरी सरकार देणार आहे का, असा प्रश्न त्यांच्यामध्ये पडणार आहे. कारण की तुम्हाला माहीतच असेल की काही महिन्या अगोदरपासूनच या गोष्टीसाठी, या बातमीसाठी खूप साऱ्या व्हिडिओज सध्या सोशल मीडियावर येत आहे आणि तसा शासन निर्णय परिपत्रकसुद्धा आलेले आहेत आणि त्याचा शासन निर्णयसुद्धा आपण आपल्या चॅनलवर टाकलेला आहे आणि त्यामध्ये स त्यांनी सांगितलेलं आहे की अंगणवाडी जे आहेत, पण कोणत्या अंगणवाडी केंद्र याबद्दल तुम्ही पहिले अगोदर समजून घ्या. सर्व काही माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणार जाणून घेणार आहोत आणि मदतनीसांची नोकरी जाणार का नेमकं हे सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. संपूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला सम सविस्तर माहिती पाहायला मिळणार आहे. तर नमस्कार, मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर सर्व अंगणवाड्या ज्या आहेत त्या सर्वच अंगणवाड्या जे शाळा आहेत आपल्या जिल्हा परिषदेच्या त्यामध्ये विलीन होणार का, तर नाही. ज्या अंगणवाड्या ज्यामध्ये की मुलं एक ते पाच अशी संख्या असतील त्याच अंगणवाड्या ह्या जवळपासच्या आणि जे जिल्हा परिषद शाळा आहेत त्यामध्ये विलीन होणार आहेत. कारण की तिथून त्या अंगणवाड्या केंद्रांमध्ये मुलांची संख्या कमी असेल त्यांनाच फक्त आता जे जिल्हा परिषद शाळा ज्या शाळा आहेत जे की अंगणवाडी केंद्रांपासून एक किलोमीटरच्या अंतरावर असतील त्याच अंगणवाडी केंद्र जे आहेत ते शासकीय शाळेच्या ज्या इमारत आहे त्यामध्ये शिफ्ट होणार आहेत, त्यामध्ये विलीन होणार आहेत आणि त्याची जी आता प्रक्रिया ते सु सुरूसुद्धा झालेली आहे आणि येणाऱ्या जून महिन्यापासून येणाऱ्या जून महिन्यापासून ही प्रक्रिया आता राबवली जाणार आहे आणि अंगणवाड्या जे आहेत हे शाळेमध्ये विलीन होऊन तिथूनच आता त्यांचं संकलन किंवा जी अंगणवाडी आहेत ते चालवण्यात येणार आहेत. परंतु आता यामध्ये असं आहे की अंगणवाडी सेविका मदतनीसताई यांना एक प्रश्न पडला आहे सर्व की आता आम्हाला नोकरीहून काढण्यात येणार की काय, कारण की जिल्हा परिषदच्या शाळा असतात त्यामध्ये तर आहार शिजवण्यासाठी एक स्वयंपाकी बाई म्हणून तिथं ठेवण्यात आलेली असते, तेच तिथं तिथं खिचडी किंवा इतर जे पदार्थ असतात किंवा मग जो आहार असतो मुलांसाठी ते बनवण्याचं काम करत असते. मग आता अंगणवाडीमध्ये मदतनीसांचं कामसुद्धा हेच असते, अंगणवाडी उघडणे, पाणी भरणे, साफसज्ज साफ स्वच्छता ठेवणे, मुलांना आणणे, त्यांना आहार शिजवणे आणि आहार वाटप करणे अशा प्रकारची कामं त्यांची असतात. तर मग आता अंगणवाडी केंद्र शाळेमध्ये विलीन झाल्यावर मग आता त्यांचं काम तिथं राहणार नाही आहे का? कारण की तिथं तर एक बाई पहिलेच असते आहार शिजवण्यासाठी म्हणा किंवा तो वाटप करण्यासाठी म्हणा. तर मग आता अंगणवाडी मद मदतनीस ताईंना असा प्रश्न पडला आहे की आता आम्हाला कामावरून कमी करण्यात येणार आहे का? तर याबद्दलची माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर बघा, असं काहीही होणार नाही आहे, कारण की अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई प्रकारे नियुक्ती देण्यात आलेली आहे आणि जे शाळेशी जे संलग्न आहेत स्वयंपाकीताई किंवा मग जे आहार बनवण्याचं काम करतात त्या वेगळ्या तत्वावर तिथं नियुक्ती करण्यात आलेली आहे त्यांची. परंतु मदतनीसताईंचे कामं जे आहेत ते सेविकाताईला सहायता करणंसुद्धा असते. त्यांच्या सेविकाताईच्या कामामध्ये हात त्यांना द्यावा लागतो, हातभार त्यांना लावावा लागतो आणि त्याचबरोबर मुलांचं संगोपन करणं, अन्न ने आण करणं, त्याचबरोबर त्यांना आहार वितरित करणं, वाटप करणं, आहार बनवणं हे सुद्धा त्यांचं महत्त्वपूर्ण एक काम असते. परंतु आता त्यांच्या मनात जो प्रश्न पडलेला आहे की का आता आम्हाला कामावून कमी करणार आहात का, तर नाही, तुम्हाला कामावून कमी करणार नाही आहेत. एक पण एक गोष्ट तुम्ही स्पष्टपणे ऐकून घ्या की सरकारनं तुम्हाला तसंच लावून घेतलेलं नाही आहे, स्वयंपाक करायचा आहे म्हणून, आहार शिजवायचा आहे म्हणून नाही, तुमची नियुक्ती झालेली आहे आणि नियुक्ती प्रक्रिया पूर्ण करून नंतर मग तुम्हाला तिथं रुजू करण्यात आलेलं आहे. आणि असं जर काही असतं, नि जर अंगणवाड्या शाळेशी संलग्न झाल्यावर जर मदतनीसांना काढायचंच असतं तर मग आता ही जी भरती प्रक्रिया राबवण्यात येत आहे अंगणवाडी मदतनीसची, तर त्यामध्ये मदतनीसची पदं त्यांनी ठेवलीच नसती, अंगणवाडी मदतनीसची पदं त्यांनी नियुक्त केलेच नसते. तर अशा प्रकारे तुम्हाला सांगितलं होतं की तुमच्या जे नोकरीला कुठल्याही प्रकारचा धोका राहणार नाही आहे, तुम्ही निश्चिंतपणे राहा, तुमची नोकरी जाणार नाही आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ज्या अंगणवाडी मदतनीस ताई आहेत त्यांना जे प्रश्न पडलेला आहे तर त्यांच्यासाठी हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.